श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे की रथसप्तमी रथसप्तमी ही सोळा तारखेला आहे आणि शुक्रवारच्या दिवसाला, मग त्या दिवशी आपल्याला पूजा करायची, सूर्याची पूजा आपल्याला करायची असते, बरोबर. तर सूर्यपूजा कशी स्थापना करायची किंवा आपल्या घरामध्ये आपण सूर्याची पूजा कशी करायची. आता सूर्यदेव जे आहेत त्यांची पूजा आपण काय कशा प्रकारे करू शकतो, तर आपण अर्घ्य वगैरे देऊ शकतो त्या दिवशी. पण आपल्या घरामध्ये म्हणजे धान्याची पण पूजा करायची असते आणि धान्य जे असतं पूजा केलेलं ते दान करायचं असतं आपल्याला. तर पूजा मांडणी कशी मांडायची ते पण मी दाखवते. आणि नंतर आपण नैवेद्य देत असतो बघा, दूध ओतू घालायचं, तर नैवेद्य कशा प्रकारे द्यायचं ते पण मी तुम्हाला सांगेल. तर आपल्याला तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल की आपल्याला जी काही पूजा करायची आहे ती छोटीशी पूजा आहे, पण ह्या पूजेने तुम्हाला लाभ काय मिळणार आहे ते मी तुम्हाला सांगेल. आपण ह्या पूजेनंतर आपल्या घरात जर नोकरीचा प्रश्न असेल, बऱ्याच लोकांना नोकरीविषयी बराचसा म्हणजे प्रयत्न करूनही मिळत नाही, तरी ही पूजा जर आपल्या घरात होत असली तर नक्कीच हे प्रश्न मार्गी लागत असतात. आणि तुम्हाला सांगेल की बऱ्याच ठिकाणी पूजा करण्यात येते किंवा नाही करण्यात येते. रथसप्तमीची जी पूजा असते म्हणजे सूर्याला अर्पण म्हणून किंवा त्यांचा जर आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याविषयी आपल्याला ही पूजा करायची असते. सूर्य सूर्याला अर्घ देखील आपल्याला द्यायचे आहे. आपण रोजच्या रोज आपण पूजा करतो का नाही करत, कधीतरी एखादी तिथी असते, अमावस्या असते, काहीतरी असतं की त्या दिवशीच आपण सूर्याची पूजा करत असतो. रोजच्या रोज अर्घ्य देत असतो का नाही देत, मी पण नाही देत, पण काही काही तिथी अशा असतात की त्याला आपण अर्घ्य द्यायचंच आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल त्या दिवशी आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे सूर्याला आणि नैवेद्य कशा प्रकारे आपल्याला द्यायचे ते पण दाखवते तुम्हाला. चला मग मांडणी दाखवते कशी मांडणी करायची आपण. तर इथे बघू शकता तुम्ही मी जी मांडणी मांडलेली आहे बघा, इथे मी एका छोट्याशा याच्यावरती चौरंगावरती बघा म्हणजे रांगोळी काढलेली आहे. तुम्ही एका कागदावर सूर्याचं चित्र काढू शकतात आणि काढल्यानंतर रथाचं पण चित्र काढून इथे ठेवू शकतात. याच्या खाली आपल्याला म्हणजे तुम्ही जरी एक कागदावर चित्र रेखाटलं तरी चालेल किंवा हा चौरंग याच्या खाली थोडे तांदूळ ठेवायचे, हळदी कुंकू टाकायचं. नंतर मग आपण जर फोटो असेल किंवा चित्र काढलं असेल किंवा रांगोळी देखील आपण ही रांगोळी काढू शकतात. नंतर आपण ही रांगोळी पूजा वगैरे झाली आपली की ही निर्माल्यात आपण टाकू शकतो, काही हरकत नाही टाकली तरी. तर इथे मी सूर्य काढलेला आहे, हा रथ काढलेला आहे छोटासा, जसं मला जमलं तसं. हे चाकं आहेत, सूर्याच्या रथाला बारा चाकं असतात, सात घोडे असतात. आता मी घोडे इथे काढलेले नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली श्रद्धा असते, साधी आणि सोपी, मला जसं वाटलं तसं. आणि जर तुमच्याकडे जर फोटो असेल, रथावर स्वार असतात सूर्यदेव, तर त्या प्रकारे तुम्ही म्हणजे फोटो असेल त्याचीही पूजा मांडणी करू शकतात. किंवा आपल्या घरात बघा तांब्याचा किंवा पितळी असा सूर्याचा मुखवटा असतो, त्याचीही पूजा करू शकतात. माझ्या घरी आहे, मी नंतर तुम्हाला दाखवते. तर त्याची मी नक्कीच पूजा करीत करणार आहे त्या दिवशी. तर इथे मी सप्तधान्य घेतलेले आहे, सप्तधान्य आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो सूर्यदेवांची मी रांगोळी काढली यांची आपल्याला पूजा करायची आहे. आता हळदी कुंकू टाकून मी त्यांची पूजा करून घेते. ओम सूर्यदेवताय नमः.
सूर्यदेवताय नमः. या प्रकारे आपल्याला पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा वाहायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला तिथे आपल्याला सूर्यदेवाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपल्याकडे जो काही गोड पदार्थ असेल, तुमच्याकडे दूध साखर असलं अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही नैवेद्य फक्त सांगेल, गोड काहीही दिलं तरी चालेल, फळ दिलं तरी चालेल किंवा मग खीर बनवली तरी चालेल, शिरा बनवला तरी चालेल. माझ्याकडे आता फळं आहेत तर मी द्राक्ष जे त्याचा नैवेद्य इथे दाखवणार आहे. या प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय व्यानाय उदानाय समानाय उपानाय. या प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आरती ओवाळून घ्यायची सूर्यदेवाला. ही पूजा करायला फक्त आपल्याला पाच दहा मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे पूजा नक्कीच करावी सगळ्यांनी, कारण पूजा केल्यानंतर आपल्या घरामध्ये खूप जो म्हणजे प्रगती जी असते ती सूर्याचं तेज जसं असतं त्या प्रकारे आपल्या घराची प्रगती होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल फक्त छोटीशी पूजा आहे पण नक्कीच सगळ्यांनी करा. आपल्याला सूर्यदेवाला आरती ओवाळून घ्यायची आहे. ओम सूर्यदेवताय नमः. ठीक आहे, अशा प्रकारे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल हे जे सप्तधान्य आहे हे आपल्याला दान करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला सांगेल खास करून की तुम्हाला जी तीळ ठेवणार आहे मी आता, तीळ तीळचा तुम्हाला दान करायचंच आहे त्या दिवशी. हे सप्तधान्य आपल्याला दान करायचंच आहे. जर तुम्हाला जमलं नाही सप्तधान्य दान करायलाही तुम्हाला समजा जमलंच नाही, पण तुम्हाला आवर्जून मी तुम्हाला सांगेल की तीळ तीळ जी असते तर तिळाच्या दानाला खूप काही महत्त्व आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की नक्कीच तिळाचं जे आहे ते दान नक्कीच करा असं सांगेल तुम्हाला. तर या प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आणि जी रथसप्तमी असेल, रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवसाला सूर्याचे खूप महत्त्व मानलं जातं, कारण आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने त्याचा संबंध खूप जवळचा येत असतो आणि त्यांची गरज पडत असते. सूर्यदेव हे एकमेव असे देवता आहेत की आपण त्यांना रोजच्या जीवनामध्ये बघू शकतो, नाही तर कुठलीही देवता ही अदृश्य स्वरूपात आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. संक्रांतीपासून जो म्हणजे वेळ कालावधी चालू असतो, रथसप्तमीपर्यंत जो कालावधी असतो त्याला नवरात्रीसुद्धा बोलली जातं. सूर्याचे पूजन, अर्चन, दान, धर्म, अर्घ्य, गंगा स्नान केले जाते त्या दिवशी. नंतर सूर्याच्या पूजेने, आराधनेने, दर्शनाने, संस्थानाने अनेक व्याधी रोग नाहीसे होतात. डोळ्यांचे किंवा त्वचेचे, आपल्या हाडांचे आरोग्य जे असतं ते सुधारत असतं सूर्यामुळे. आणि तसंच त्वचेचे ते तेज असतं आपलं ते सुद्धा सूर्यदेवामुळे वाढत असतं. सूर्यामुळे आपल्याला प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परंपरा, सामर्थ्य याचे प्रतीक आहे सूर्यदेव जे आहेत ते आपल्या जीवनातले. आपल्या जीवनातील अज्ञान, अंधार तो नाहीसा करत असतो नेहमी, हे लक्षात ठेवायचं आपण. आणि त्यांची जी कृतज्ञता असते, त्यांचं जे महत्त्व असतं ते अर्पण करण्यासाठी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी त्यांची पूजा करायची असते. आणि सूर्यदेवाला खूप खूप म्हणजे आभार मानायचे त्या दिवशी, आपल्या मनापासून आभार मानायचे की आमच्याकडून जेवढी होऊ शकेल तेवढी आम्ही तुमची आजच्या दिवसाला पूजा करत आहोत. या प्रकारे करायचं या. आणि नंतर आता तुम्हाला दाखवते मी की आपण दूध ओतू कसं घालायचं. आता इथे काय करायचं, आपण हा लोखंडी तवा घ्यायचा आहे. लोखंडी तव्यावर इथे समिधा ठेवायचे आहेत. आता समिधा माझ्याकडे नाही आहेत, मी नक्कीच आणेल त्या दिवशी मला पूजा करायची म्हणून. आता तुम्हाला फक्त मी दाखवते, लोखंडी तवा तवा जो असेल त्याच्यावर समिधा पेटवायच्या, किंवा समिधा तुम्हाला नाही मिळाल्या ना तर आंबा आंबा जो असतो त्याच्या डगळ्या जरी म्हणजे काड्या असतात बघा, सॉरी हां काड्या ज्या सुकलेल्या काड्या वगैरे असल्या तुम्हाला मिळाल्या त्या जरी असल्या तरी चला. आता तुम्हाला मी कापूर दाखवते. या प्रकारे कापूर आणि तूप जे असतं आपलं गाईचं तूप असतं त्याच्याने प्रज्वलित करायचे आहे. गौरी जर असेल तुमच्याकडे कडे गाईच्या शेणाची बनलेली ती गौरी घ्या, समिधा घ्या थोड्या आणि कापूर आणि गाईचं तूप त्याच्याने प्रज्वलित करायचं आहे हार आपल्याला. हे असं छोटासा बोळका असेल बघा, आपल्या सगळ्यांच्या घरात असतील तर सहसा करून तुम्हाला सांगेल की बोळकच घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बोळकं घ्या आणि माझ्या इथे आता देवघर माझं हे हा इकडची जी बाजू येते ह्या साईडला ही उत्तर दिशा येते, तर आवर्जून मी तुम्हाला सांगेल की हे बोळकामध्ये आपण दूध ठेवायचं आहे. एवढा भरला ना बोळका, अर्धा भरला तरी चालेल, त्याच्यामध्ये दूध ठेवायचं. दुधामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे एक चम्मचभर आणि याच्यामध्ये थोडेसे बिलकुल थोडेसे असे एवढे तांदूळ एवढे जरी टाकले ना आपण तरी चालेल, थोडे तांदूळ टाकायचे, थोडी साखर टाकायची, दुधा दूध ठेवायचं. आणि हा बोळका जो आहे, आता उत्तर दिशा ही आहे माझी इकडची, तर बोळका या प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे, ठीक आहे. थोडा जो उत्तरेकडे जो आहे ना त्याला असा झुकवायचा आहे थोडा. जेव्हा आपण आपण हार प्रज्वलित करणार आहे किंवा इथे जाळ होणार आहे, अग्नी प्रज्वलित केल्यानंतर आपण हा बोळका तिथे ठेवायचा आणि ठेवल्यानंतर प्रज्वलित करायची ती आग. आणि जो बोळक्याचा हा कडा असतो ना इकडचा, हा उत्तरेकडे झुकवायचा, म्हणजे दूध ओतू येताना हे उत्तर दिशेलाच ओतू जाईल याची काळजी आपण घ्यायची आहे. कारण उत्तर दिशेला दूध ओतू घालणं किंवा त्या बाजूला आपण अर्घ्य देतो, हे झालं नैवेद्य दिला जाईल, हा सूर्यदेवतेला अग्नींना हा नैवेद्य दिला जाईल, याला खूप महत्त्व आहे. म्हणून मी परत परत सांगेल की हा कडा तुमचा उत्तरेलाच येईल, ही काळजी घ्या. आणि आपण या प्रकारे नैवेद्य जो असतो तो दिला जाईल दुधाचा, या प्रकारे दूध ओतू घालायचं आहे आपल्याला उत्तर दिशेला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल आपण उत्तर दिशेला जेव्हा आपण दूध ओतू घालत असतो म्हणजेच आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते. या नैवेद्याचं खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला सांगेल की या प्रकारेच तुम्हाला बोळका ठेवायचा आहे की त्याचा हा जो कडा असेल खालचा या प्रकारे असा झुकवायचा आहे थोडासा आणि या प्रकारे असा अग्नीवर ठेवायचा आहे आपल्याला. तुम्हाला समजलं असेल आता.
तर या प्रकारे आपल्याला पूजा करायची त्या दिवशी, रथसप्तमीच्या दिवशी अशा प्रकारे पूजा करायची व्यवस्थित. आणि जो बोळका आहे तो मी तुम्हाला सांगितलं उत्तर दिशेलाच दूध ओतू जायला पाहिजे आपलं, हे लक्षात ठेवा आणि व्यवस्थित काळजीपूर्वक करायचं आहे. छोटंसं फक्त दहा मिनिटाची पूजा आहे पण खूप लाभ मिळणारी पूजा आहे, म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सगळ्यांनी ही छोटीशी पूजा करा. आणि आपल्या घरात जर पितळी किंवा तांब्याचे असे काही असतील तुमच्या घरात तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल त्यांची पूजा नक्कीच करा. हां, तर हा सूर्यदेवाचा जो मुखवटा दिसतोय तुम्हाला, यांची मी पूजा करेल. तो पॅक आहे म्हणून मी काढत नाही, जर मोकळा राहिला असताना तर नक्कीच काढला असता. तुम्हाला मुखवटा दाखवला, त्यांची मी नक्कीच त्या दिवशी पूजा करेल. मी तुम्हाला तेच सांगेल, तुमच्या घरात जर असेल, कोणी कोणी दरवाजाला टांगत असतं बघा तांब्याचा, तो पण घेतला तुम्ही पूजेत तरीही चालेल, काही हरकत नाही. तर या प्रकारे आपल्याला पूजा करायची हे मी तुम्हाला सांगेल, तर नक्कीच पूजा करा आणि त्याचा लाभ मिळवा. नोकरीचा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच ही पूजा सगळ्यांच्या घरात करा असं मी तुम्हाला सांगेल. आपल्या घराची उत्तरोत्तर अशी प्रगती होईल म्हणून सगळ्यांनी करावी. तर अशा प्रकारे पूजा करायची आपल्याला. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.